हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी पावशेर वांगी घेतलेली आहेत बघा, आणि वांगी खूप छान आहेत, बारीक बारीक. तर आपल्याला ह्या वांग्यांपासून छान अशी रेसिपी बनवायची आहे. तर वांगी आपण आता काय करायचं, ही काटे बघा, वरचे काटे आहेत ते काढून घ्यायचेत आपल्याला अशा पद्धतीने. आणि हे देठ आपल्याला थोडं कट करून घ्यायचे आणि ह्या वांग्याच्या आपल्याला 4 फोडी करून घ्यायच्यात बघा. आणि चेक करायचे वांग किडीचं आहे का नाही ते, पाहू शकता. वांगी ही ताजी आहेत, छान मस्त बारीक बारीक वांगी आहेत. तर ही पाण्यामध्ये आपल्याला वांगी टाकायच्यात, जेणेकरून आपलं वांग काळं पडणार नाही. तर सर्व ही वांगी मी कट करून घेते बघा, वरचे काटे काढून, आणि 4 फोडी करून घ्यायच्यात. आणि प्रत्येक वांग चेक करायचे आपल्याला, हे किडीचे आहे का व्यवस्थित बघायचे. वांग्याचे मैत्रिणींनो भरपूर प्रकार आहेत. कुणी पातळ वांगं करतं, कुणी सुक्कं करतं, कुणी भरून करतं, वांग्याची भजी बनवतात, भरपूर काय काय बनवतात. तर आज आपण ह्या पावशेर वांग्याची रेसिपी बनवणार आहे. खूप छान. व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका. तर पाहू शकता इथे याच पद्धतीने मी सर्व वांग्याची देठ काढून छान कापून पाण्यामध्ये टाकून दिल्यात आणि हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायच्यात. ह्या पाण्यात एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तर हे साईडला ठेवूया आपण. आणि आता वाटणाला काय काय साहित्य लागते ते बघूया. इथे कोथिंबीर घेतली बघा मी, थोडी कोथिंबीर, आणि ही थोडी फोडणीला आपल्याला ठेवायची आणि थोडी वाटणाला ठेवायची. तर ही वाटणाची कोथिंबीर छान बारीक कट करून घ्यायची आपल्याला फोडणीसाठी. तर पाहू शकता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी. ती कोथिंबीर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर इथे लसूण घेतलेला आहे, लसूण शक्यतो भरपूर टाका, वांग्याच्या भाजीला छान टेस्ट येते. आणि अद्रक घेतलं आहे बघा एक तुकडा, ते अद्रक आपल्याला किसून टाकायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये, जेणेकरून आपले अद्रक छान बारीक वाटल्या जातं. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने छान बारीक किसून घेते मी. त्यानंतर थोडंसं खोबरं होतं वल्लं माझ्याकडं कट करून ठेवलेलं, ते ह्याच्यात टाकून देते आणि हे छान बारीक वाटून घेते बघा मिक्सरमध्ये. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान बारीक वाटून झालेलं आहे आपलं. इथे एक टमाटा घेतला आहे आणि तो टमाटा पण मी छान बारीक कट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ पाहत जा. कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा मला. जे आपण मिक्सरमध्ये वाटलं होतं ते आता ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे आपल्याला थोडी हळद टाकून घ्यायची बघा, अर्धा चमचा हळद टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला लाल तिखट टाकायचे. इथं 1.5 चमचा मी लाल तिखट टाकलेले, तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. कलरसाठी बेडगी मिरची पावडर मी इथे 1 चमचा घेतलेला आहे आणि 1 चमचा मी धना पावडर घेतलेली आहे बघा. धना पावडर आणि जिरं आहे त्याच्यात वाटून घेतलेलं. थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. आणि आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे बघा, 2-3 चमचे. हे भाजलेला कूट आहे, शेंगदाण्याचा कूट तुम्ही नक्की टाका, भाजीला टेस्ट खूप छान येते वांग्याच्या भाजीला. तर हे सर्व टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे बघा, अशा पद्धतीने छान मिक्स करायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ही वांगी मी स्वच्छ धुवून घेऊन पाणी निथळून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक एक वांगं छान भरून घ्यायचं आहे बघा.
झटपट होती ही रेसिपी, बिलकुल टाईम लागत नाही आणि वांगी कवळी आहेत, लहान लहान आहेत, तर लवकर शिजल्या जातात. असंच एक एक करून आपल्याला हे वांगं छान भरून घ्यायचे बघा. वांगं खायला कोणाला कोणाला आवडतं मैत्रिणींनो, मला नक्कीच सांगा. पाहू शकता इथे मी सर्व वांगी छान भरून घेतलेली आहेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला बघा, इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आपण आता 1.5 पळी तेल टाकून घ्यायचे बघा. आणि तेल आपलं छान गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी जिरे टाकून घेते अर्धा चमचा. जिरे छान फुलली ना त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायच्यात, पाहू शकता. आणि त्यानंतर इथे मी वांगी सोडून घेते तेलावर. सर्व वांगी आपल्याला तेलावर सोडून घ्यायच्यात. पाहू शकता मैत्रिणींनो, तेलावर छान वांगी ही परतून द्यायच्यात आपल्याला. 2 मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि झाकण खोलून परत एकदा आपल्याला ही वांगी वर खाली करून घ्यायच्यात. खूप अशी मस्त चमचमीत ही भाजी होती वांग्याची, तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने. परत झाकण ठेवूया आपण. त्यानंतर बघूया, एकदा हलवून घ्यायचे बघा. छान आपलं हलवून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण काय करायचे, पाणी टाकून घ्यायचे. जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. आपल्याला ही भाजी ओलसर करायची, जास्त पातळ करायची नाही आहे, त्यामुळे पाणी थोडंच टाका. पाणी टाकून झाल्यावर छान हलवून घ्या आणि एक 5 मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता, तर मध्ये मध्ये चेक करा वांगं आपलं झालं आहे का.
छान भाजी अशी ओलसर आपली झालेली आहे बघा ही. पाहू शकता देठ पण आपलं मस्त देठाकून बघायचे भाजी शिजली का, तर वांगं आपलं छान मस्त शिजलेलं आहे मैत्रिणींनो. वांग्याची ही रेसिपी कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. बघा वरून कोथिंबीर पण थोडी टाकली मी. कशी वाटली आपली वांग्याची रेसिपी मला नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत बाय.